नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. सोलापूर येथील महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या जीवन गौरव पत्रकारिता सन्मान सोहळ्यात केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ व पालकमंत्री जयकुमार गोरे यांचे मार्गदर्शन.
महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ जीवनगौरव पुरस्कार आणि पत्रकारिता सन्मानास उपस्थित केंद्रीय मंत्री मुरली अण्णा मोहोळ, पालकमंत्री माननीय जयकुमार ब गोरे, आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्रदादा कोठे, अक्कलकोटचे भोसले महाराज, अण्णा आणि भाऊ, विषय असा आहे की राज्यामध्ये सर्वच ठिकाणी आमच्या संघटनेचे सर्वच अध्यक्ष ॲक्टिव्ह आहेत. या संघटनेच्या वतीने पूर्वी श्री श्री रविशंकर गोविंदगिरी महाराज आणि वासू जग्गू वासुदेव जग्गी यांना आपण पुरस्कार देऊन सन्मान केलेला आहे. यंदाच्या वर्षी जमंजे महाराज यांना जीवनगौरव पुरस्कार आणि सिद्धाराम पाटील, दैनिक सकाळ, प्रताप नाईक, योगेश बोरसे आणि राहुल झोरी यांना पत्रकार पुरस्कार आम्ही देऊन सन्मानित करत आहोत. मुळात काय आहे की पालकमंत्री महोदयांना माझा विषय आपल्या राज्यातले असल्यामुळे त्यांना बोलायचं आहे. पत्रकारांना अधिस्वीकृती जी दिली जाते, अ ब क ड असं त्यामध्ये संवर्ग आहे. राज्यात चाळीस ते पन्नास हजार आमचे पत्रकार आहेत, पण अधिस्वीकृतीमध्ये फक्त दोन ते अडीच हजार आहेत. त्याची टक्केवारी बघितली तर दहा पंधरा टक्के फक्त अधिस्वीकृतधारक आहेत. तर आपण जर राज्य शासनांना राज्य शासनाकडे पाठपुरावा केला तर ती मागणी आमची पूर्ण होईल. आज विमानसेवेचा शुभारंभ झाला आहे. केंद्रीय मंत्री मोहोळसाहेब, आपल्याला विनंती आहे की आमचं मुंबईबरोबर तिरुपती आणि हैदराबाद विमानसेवा ही सुरू करा. होटगीचं विमानसेवा सुरू राहू द्या, त्याबरोबर आमचं बोरामणीचं विमानतळही सुरू करण्यासाठी आपण प्रयत्न करावेत अशी सोलाप सोलापूरकरांच्या वतीने मी आपल्याला विनंती करतोय. पालकमंत्री महोदयांना अजून एक विषय विनंती आहे की उजनीचं पाणी जे आहे सोलापूरकर जे पित आहेत कारखाने आहेत उजनीच्या आजूबाजूला सगळे आणि त्याचं जे दूषित पाणी त्या उजनीमध्ये येतं आहे त्याच्यामुळं सोलापूरकर उद्या आजारी पडतील किंवा अडचणीत येतील, तर त्यासाठी आपण उजनीचं पाणी जे पाणी घाण येतं आहे त्याच्यावर ठोस कारवाई करावी अशी माझी विनंती आहे. आणि माझे दोन शब्द संपवतो, कारण लवकर लवकर संपवायचे.
फक्त पत्रकारांच्याच नाही तर सोलापूरच्या प्रश्नासाठी खरं तर सन्मान्य मनीषजी केत यांची तळमळ आपल्या या निमित्तानं दिसून येते. मी त्यांचे आभार व्यक्त करते, त्यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक व्यक्त केलं. या निमित्तानं महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीनं आयोजित केलेल्या राज्यस्तरीय या पुरस्कार वितरण आणि जीवन गौरव पुरस्काराला आपण इथं सुरुवात करतोय. आणि या निमित्तानं मी विनंती करते सन्मान्य नामदार मुरलीधर अण्णा मोहोळ साहेब आणि सन्मान्य नामदार जयकुमारजी गोरे साहेब यांनी आपल्या शुभ हस्ते या पुरस्कार प्राप्त मान्यवरांच्या कार्याचा गौरव या निमित्तानं करावा. सुरुवातीला संपूर्ण भारतातलं सर्वात मोठं आणि अतिशय सुंदर आणि देखणं अन्नछत्र साकारणारे अक्कलकोट नगरीचे आदरणीय जन्मेजय राजे भोसले महाराज यांच्या कार्याचा सन्मान आपण या निमित्तानं करतोय. यंदाच्या वर्षी त्यांना जीवन गौरव पुरस्कारानं सन्मानित करतोय. तीनशे अशा निराधारांना दत्तक घेऊन दररोज दोन वेळेचं भोजन त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं कार्य असेल. संपूर्ण भारत देशातून भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं सांगणाऱ्या समर्थांचा आशीर्वाद घेण्यासाठी अनेक जण येतात आणि अशा हजारो अशा भा भाविकांना अन्नदानाचं कार्य अगदी पवित्र कार्य करणारे आणि आलेला प्रत्येक निधीचा उपयोग अक्कलकोटचा विकास साधण्यासाठी करणारे अक्कलकोट नगरीचे आदरणीय श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजय राजे भोसले महाराज यांना जीवन गौरव पुरस्कारानं आपण या ठिकाणी सन्मानित करतोय. भारतातलं सर्वात सुंदर देखणं अन्नछत्र साकारणारे सन्माननीय जन्मेजय राजे भोसले महाराज यांना जीवन गौरव पुरस्कारानं मानपत्र देऊन या ठिकाणी सन्मानित करत आहोत. खरं तर आज सन्माननीय फडणवीस साहेब येणार होते, फडणवीस साहेबांच्या हस्ते त्यांचा सन्मान या ठिकाणी आपण करणार होतो, परंतु फडणवीस साहेबांचे ज्येष्ठ बंधू सन्माननीय राजेंना नेहमीच या ठिकाणी मार्गदर्शन करतायत आणि त्यांचं वेळोवेळी मार्गदर्शन लाभतं आणि याच निमित्तानं फडणवीस साहेबांचंही शुभेच्छा या सोहळ्याच्या निमित्तानं प्राप्त झाल्या आहेत. जीवन गौरव पुरस्कारानं सन्मानित करतोय जन्मेजय राजे भोसले महाराज. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांना सन्मानित करूयात. यानंतर पुढचा पुरस्कार आपण देणार होतो एबीपी माझाच्या सन्माननीय संपादिका सरिता कौशिक मॅडम यांना, पण आज ते फडणवीस साहेबांसोबत येणार होते. फडणवीस साहेब इथं उपस्थित राहू न शकल्यामुळे त्याही आल्या नाहीत, परंतु त्यांचा पुरस्कार आपल्या सोलापूरचे एबीपी माझाचे प्रतिनिधी आफताबजी शेख या ठिकाणी उपस्थित राहत स्वीकारतायत. मंत्रालय विधानमंडळ पत्रकार संघटनेच्या वतीनं आउटस्टँडिंग जर्नालिझम पुरस्कार राज्यस्तरावरचा त्यांना प्राप्त शेख या ठिकाणी उपस्थित राहत स्वीकारतायत.
मंत्रालय विधानमंडळ पत्रकार संघटनेच्या वतीनं आउटस्टँडिंग जर्नालिझम पुरस्कार राज्यस्तरावरचा त्यांना प्राप्त झाला. महर्षी नारद पुरस्कार, Vinoba Shobha Vinod memorial journalist of the year पुरस्कार जो ख्यातनाम सिने अभिनेते शत्रुघ्न सिन्हा यांच्या हस्ते त्यांना प्रदान करण्यात आला. दोन हजार चोवीस मध्ये जीवनगौरव पुरस्कार महाराष्ट्रातील पत्रकारिता क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानासाठी शिर्डी इथं आयोजित कार्यक्रमात त्यांना देण्यात आला. शैक्षणिक आणि लेखिका म्हणूनही त्यांची कारकीर्द संपूर्ण महाराष्ट्र राज्याला परिचित आहेत. अशा सरिता कौशिक मॅडम यांच्यासाठी जोरदार टाळ्यांची दाद आपण देऊयात. आणि यंदाच्या वर्षीच्या महाराष्ट्र राज्याच्या मराठी पत्रकार संघाच्या वतीनं राज्यस्तरीय पुरस्काराच्या माध्यमातून हा सन्मान या ठिकाणी करण्यात येतोय. सन्माननीय एबीपी माझाच्या संपादिका सरिता कौशिक मॅडम यांना या पुरस्कारासाठी शुभेच्छा. आणि यानंतर आमचा पुढचा राज्यस्तरीय पुरस्कारांना आपण सन्मानित करतोय दैनिक सकाळचे सहयोगी संपादक सन्माननीय सिद्धारामजी भैरप्पा पाटील सर यांना जोरदार टाळ्यांच्या गजरात मी त्यांना या मंचावरती आमंत्रित करते. आज सहयोगी संपादक दैनिक सकाळमध्ये ते कार्यरत आहेत. दोन हजार तीन ते दोन हजार अकरा मध्ये दैनिक तरुण भारतच्या आसमंत रविवार या पुरवणीचे संपादक म्हणून त्यांचं योगदान लाभलेलं आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीचं औचित्य साधून विवेकानंद केंद्रानं प्रकाशित केलेल्या सर्वस्पर्शी बाबासाहेब विशेषांचाच त्यांनी संपादन केलेलं आहे. याचबरोबर भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी, जपानचे पंतप्रधान अबे शिंबो यांच्या प्रयत्नातून दोन हजार पंधरामध्ये नवी दिल्ली इथं जागतिक बौद्ध हिंदू बौद्ध संमेलनामध्ये त्यांचा सहभाग सुद्धा लाभलेला होता आणि पत्रकारिता क्षेत्रामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण योगदान दिल्याबद्दल राज्यस्तरीय पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. जोरदार टाळ्यांची दाद सिद्धारामजी पाटील साहेब यांना. सोलापूरकरांना विनंती आहे, टाळ्यावरती कुठलाही टॅक्स नाहीये, मनापासून टाळ्या वाजवून मान्यवरांचं आपण कौतुक करा, सन्मानित करा. यानंतर मी आमंत्रित करते पुढचा राज्यस्तरीय पुरस्कार स्वीकारण्यासाठी झी चोवीस तास वृत्तवाहिनीचे ब्युरो चीफ सन्माननीय प्रतापजी नाईक साहेब यांना. नाईक साहेबांसाठी जोरदार टाळ्यांची दाद इथे देऊयात आणि मी त्यांना आमंत्रित करते. Master of journalism Shivaji Vidyapeeth Kolhapur, post graduation diploma in communication and journalism Mumbai Vidyapeeth, master of arts Mumbai विद्यापीठमध्ये त्यांनी पत्रकारितेचं शिक्षण घेतलं. दोन हजार चार पासून पत्रकारिता क्षेत्रामध्ये त्यांचं महत्त्वपूर्ण योगदान राहिलं. एकवीस वर्ष इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये त्यांनी आपलं योगदान दिलं. याआधी I B N seven, C N N, I B N, C N B सारख्या वृत्तवाहिनीतून वृत्त निवेदक म्हणून त्यांचं योगदान आपण या ठिकाणी बघितलं. त्यानंतर I B N Lokmat या मराठी वृत्तवाहिनीसाठी दोन हजार सात पासून ब्युरो चीफ म्हणून त्यांनी आपल्या या कार्याला सुरुवात केली आणि त्यानंतर दोन हजार बारा पासून ते आज तागायत झी चोवीस तासच्या वृत्तवाहिनीसाठी ब्युरो चीफ म्हणून ते योगदान देत आहेत. आपल्या संपूर्ण परिवारासह हा सन्मान आणि हा पुरस्कार सन्माननीय मान्यवरांच्या शुभ हस्ते स्वीकारणारे झी चोवीस तास वृत्तवाहिनीचे ब्युरो चीफ सन्माननीय प्रतापजी नाईक साहेब यांच्यासाठी जोरदार टाळ्यांची दाद आपण इथे देऊयात, त्यांचं कौतुक करूयात आणि त्यांच्या कार्याचा सन्मान आपण या निमित्ताने करूयात. त्यांच्या आई वडिलांसमवेत पांडुरंगाच्या साक्षीनं हा पुरस्कार ते या ठिकाणी स्वीकारतायत. जोरदार टाळ्या आपण त्यांच्या कार्याला देऊयात. सन्माननीय प्रतापजी नाईक साहेब यांच्यानंतर राज्यस्तरीय पुरस्कारांना आपण ज्यांना सन्मानित करतोय असे टीव्ही नाईन ब्युरोचे चीफ पुण्याचे सन्माननीय श्री योगेशजी बोरसे सर यांना मी सन्मानपूर्वक या मंचावरती आमंत्रित करते. सध्या टीव्ही नाईन मराठीमध्ये पुण्यामध्ये ब्युरो चीफ म्हणून त्यांचं योगदान लाभतंय. दोन हजार सतरा पासून ते आजपर्यंत हे योगदान देत आहेत. लोकमतमध्ये पुण्यामध्ये वरिष्ठ उपसंपादक म्हणून एक वर्ष दोन हजार सोळा ते सतरा पर्यंत त्यांनी योगदान दिलं. झी मी मराठी आणि लाईव्ह इंडिया न्यूज चॅनलसाठी पुण्यामध्ये वरिष्ठ प्रतिनिधी म्हणून मी मराठी लाईव्ह इंडिया न्यूज चॅनलसाठी मुंबईमध्ये बुलेटिन निर्माता म्हणून तीन वर्ष योगदान दिलं. मी मराठीसारख्या अनेक अशा वृत्तवाहिनींसाठी योगदान देत असताना न्यूजपेपर लोकल एडिशन उदाहरणार्थ सकाळ, लोकमत, लोकसत्ता, महाराष्ट्र टाइम्स अशा अनेक वृत्तवाहिनींसाठी स्वतंत्र असे पत्रकार म्हणून त्यांनी योगदान दिलेलं आहे. असे सन्माननीय Yogeshji Borse, T V nine bureau chief Pune यांना राज्यस्तरीय पत्रकारिता पुरस्कारानं सन्मानित करतोय. मान्यवरांच्या शुभ हस्ते एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांच्या कार्याला इथे सन्मानित करूयात. सन्माननीय योगेशजी बोरसे साहेब यांना राज्यस्तरीय पत्रकारिता पुरस्कारानं आपण सन्मानित करतोय. पुढचा आणि शेवटचा राज्यस्तरीय पत्रकारिता पुरस्कार स्वीकारण्यासाठी मी सन्माननीय राहुल निर्मला प्रभुलिंग झोरी सर यांना मंचावरती आमंत्रित करते. आताच या निमित्तानं भाजपाच्या शहर अध्यक्षा रोहिणीताई तडवळकर यांचं आगमन झालं. मी सन्मानपूर्वक स्वागत करते. राहुल झोरी सध्या न्यूज एटीन लोकमत या वृत्तवाहिनीमध्ये वरिष्ठ पत्रकार म्हणून कार्यरत आहेत. गेली पंधरा सोळा वर्ष सक्रिय पत्रकारिता क्षेत्रामध्ये त्यांचं योगदान आपण या ठिकाणी बघतोय. I B N Lokmat, Maharashtra one, Republic Republic T V, T V nine Maharashtra, news state Maharashtra अशा अनेक वृत्तवाहिनीतून सोळा वर्षांचा त्यांचा प्रवास आहे. राष्ट्रीय पत्रकारिता पुरस्कारानं त्यांना सन्मानित करण्यात आलंय. देशातल्या सव्वीस पेक्षा जास्त राज्यातील निवडणुका आणि राजकीय घडामोडी प्रत्यक्ष उपस्थित राहत त्यांनी कव्हरेज दिलेला आहे. असे राहुल निर्मला प्रभुलिंग झोरी सर यांच्या कार्यासाठी एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या ठिकाणी सन्मानित या ठिकाणी करूया.
राज्यस्तरीय पत्रकारिता पुरस्कारानंतर एक विशेष सन्मान आपण या निमित्तानं करतोय. मी मगाशीच सांगितलं की यासाठीच केला होता अट्टहास. फडणवीस साहेबांच्या शुभहस्ते हे पदग्रहण करण पदग्रहण करण्याचा हट्ट ज्यांनी केला, पण काही कारणास्तव साहेब जरी राहू शकलेले नसले तरी सन्मान्य मान्यवरांच्या माध्यमातून फडणवीस साहेब आपल्या शुभेच्छा देत आहेत. असे आमचे महाराष्ट्र मराठी पत्रकार संघाचे नूतन अध्यक्ष सन्मान्य मनीषजी केत सर यांचा पदग्रहण सोहळा त्यांना आपण या ठिकाणी निवडीचं पत्र देऊन मान्यवरांच्या शुभहस्ते इथं सन्मानित करतोय. मी मनीष केत सर आपल्याला विनंती करते, आपण हा सन्मान या ठिकाणी स्वीकारावा. गेली पंधरा वर्ष पत्रकारांच्या घरकुलासाठीचा लढा असेल, महाराष्ट्र राज्यातील पत्रकारांच्या प्रश्नासाठी आवाज उठवत असताना प्रत्येकाला न्याय मिळवून देण्याची त्यांची भूमिका असेल. गेल्या दोन ते तीन महिन्यापासून अध्यक्षपद त्यांना दिलंय, कुठंही जाहीर केलं नाही, कारण फडणवीस साहेबांच्या उपस्थितीमध्ये हा सत्कार त्यांना स्वीकारायचा होता आणि हे पद या ठिकाणी त्यांना स्वीकारायचं होतं. परंतु फडणवीस साहेबांचे प्रतिनिधी मुरलीधर अण्णा मोहोळ आणि नामदार जयकुमारजी गोरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्माननीय अध्यक्षांच्या कार्यासाठी एकदा जोरदार टाळ्यांची दाद आपण देऊयात. खरं तर आतापर्यंत राज्यस्तरीय अध्यक्षपद पुणे मुंबई सारख्या मेट्रो सिटीतल्या बड्या शहरातील पत्रकारांना मिळाला, परंतु मनीषजी केत सरांच्या माध्यमातून सोलापूर सारख्या छोट्या शहराला हे अध्यक्षपद भूषवण्याची संधी आपल्याला मिळते, याचा सार्थ अभिमान सगळ्या आमच्या सोलापूरकरांसाठी आहे. आणि पुन्हा एकदा मनीषजी केत सर यांना आपण यासाठी शुभेच्छा देऊयात. सन्मान्य मुरलीधर अण्णा मोहोळ, सन्मान्य नामदार जयकुमारजी गोरे साहेब यांच्या हस्ते ते सन्मान स्वीकारतायत आणि यानंतर उपस्थितांना या ठिकाणी संबोधित करण्यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमारजी गोरे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना मी विनंती करते त्यांनी शुभेच्छा द्याव्यात.
महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ आणि या संघाच्या वतीनं पत्रकारिता सन्मान सोहळा आणि या सोहळ्यासाठी सन्माननीय मनीषजींनी, मनीष पुढे ना, मनीषजींनी माननीय मुख्यमंत्री महोदयांना आग्रह केला होता आणि मनीषजींचा एस एम एस मुख्यमंत्री महोदयांनी रात्री दीड वाजता पाहिला आणि दीड वाजता त्यांना डन म्हणून सांगितलं मी येतोय.
आणि मनीषजींचा उत्साह मी बघितला, रात्री पण मी या ठिकाणी येऊन गेलो होतो. त्यांची मनापासूनची भावना होती की माझ्या पत्रकार मित्रांचा सत्कार सन्मान हा माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते झाला पाहिजे आणि त्यासोबत माझ्या पदग्रहणाला बी मुख्यमंत्री महोदय आले पाहिजेत, अशा पद्धतीची भूमिका त्यांची होती. मी मनापासून आपल्याला सांगेन की माननीय मुख्यमंत्री महोदयांना हृदयापासून या कार्यक्रमाला यायचं होतं, औपचारिकता म्हणून सांगत नाही. आज सकाळी आपण बघितलं असेल मीडियाला, मुख्यमंत्री महोदय सकाळी सहा वाजेपासून कार्यक्रम करत होते आणि तुमच्या कार्यक्रमाला येण्यासाठी साडेसात वाजता विमानतळावर येऊन थांबले. क्लिअरन्स मिळाला नाही, त्यांना इथं येता आला नाही, परंतु त्यांच्या सगळ्या शुभेच्छा मनीष आपल्या पाठीशी आहेत. पुन्हा एकदा मुख्यमंत्री महोदय आपल्याकडे येतील. मी आपल्या पुरस्कार प्राप्त माझे सगळे सहकारी मित्र आहेत सगळे, या सगळ्या मित्रांना मी मनापासूनच्या शुभेच्छा देतो. त्यांच्या कार्याचा या ठिकाणी सन्मान होतोय. या मराठी पत्रकारितेमध्ये प्रत्येकाने आपापल्या ठिकाणी काम करत असताना या पत्रकारितेची उंची वाढवण्याचं काम या सगळ्या माझ्या पत्रकार सहकाऱ्यांनी बांधवांनी केलं आहे. आणि या समाजाची व्यवस्था आणि खास करून आमच्यासारख्या राजकारण्यांना गाडीचा ब्रेक कुणाच्या तरी पायात असतो, हातात असतो, पण आमचा ब्रेक कुठं असतो तो इकडं असतो. आम्हाला ब्रेक लावायचं काम करणारी ही मंडळी आहेत. या सगळ्यांचाच आज सन्मान या ठिकाणी होतोय. मला हृदयापासून आनंद होतोय. वास्तविक पाहता मुरली अण्णांना जायचंय, पुन्हा क्लिअरन्स मिळाला नाही तर पुन्हा बायकार जायला लागेल आणि तिथल्या सगळ्या कार्यक्रमाचा विषय अडचणीचा होईल. म्हणून मी त्यांना खूप आग्रहानं, कारण मनीषजींची भावना मला माहिती होती, मी आग्रहानं हाताला धरून ओढून इथे आणले, पण त्यांची भावना वेगळी काहीच नाही. आपल्या सगळ्यांसोबत येताना त्यांना मनापासून आनंद झाला. खास करून दुसरा एक पुरस्कार सन्माननीय जन्मेज राजे भोसले यांना अक्कलकोट देवस्थानमध्ये जे यांना अक्कलकोट देवस्थानमध्ये जे अखंड अन्नदानाचं काम करतात अशा सगळ्यात सुयोग्य अशा व्यक्तीला आज हा पुरस्कार दिला. त्यांचं एकदा टाळ्या वाजवून आपण सगळेजण सन्मान करूया. आणि आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देत असताना मनीषजी, तुमचे सगळे सहकारी इथं आहेत, या सगळ्यांच्या वतीनं आपल्याला आमची माझी विनंती आहे, आपण पदभार आज स्वीकारावा. लवकरच आदरणीय देवेंद्रजी पुन्हा याच ठिकाणी जेव्हा कधी येतील तेव्हा आपल्यासोबत कार्यक्रम करतील, हा शब्द या निमित्ताने मी आपल्याला देतो. आपल्या सगळ्या पुरस्कार प्राप्त माझ्या सगळ्या मित्रांना, खास करून सरिताताई इथं नाहीत, त्यांचे माझे खूप घनिष्ठ संबंध आमचे आहेत. या ठिकाणी प्रतापजी नाईक यांचं मनापासून या ठिकाणी पुरस्कारासाठी कौतुक करतो. योगेशजी तर संवेद सगळ्यात संवेदनशील पत्रकार <laughs> योगेशजी, एकदा मला मोदी बागेत नेऊन टाकलं त्यांनी. <laughs> बोलण्यासारख्या खूप गोष्टी आहेत पण आता वेळ नाही म्हणून. पण आणि आमचा इथं राहुल तर आमचा मार्गदर्शक म्हणलं माझा तरी वावगं होणार नाही. असे सगळे माझे सहकारी मित्र या ठिकाणी यांचा सन्मान झाला. मनापासूनच्या शुभेच्छा आपल्या सगळ्यांना देतो आणि मी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्मान्य पालकमंत्री साहेबांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करते. आणि यानंतर ऑपरेशन उडानच्या माध्यमातून आमच्या सोलापूरकरांचं आकाशामध्ये उडण्याचं स्वप्न ज्यांच्यामुळे या ठिकाणी साकारलं असे केंद्रीय मंत्री असलेले सन्मान्य नामदार मुरलीधर अण्णा मोहोळ, जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांना इथे आमंत्रित करूयात.
महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावरती उपस्थित आपल्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय जयकुमारजी गोरे साहेब, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्रजी कोठे, माझे मित्र सिद्धार्थ भोकरे, आमचे तळवळकर ताई, आपल्या बाकी सर्वच व्यासपीठावरचे मान्यवर आणि ज्यांच्या पदग्रहण सोहळ्याच्या निमित्तानं आपण सगळे या ठिकाणी एकत्रित आलो आहे ते महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाचे अध्यक्ष मनीषजी केत आणि काही मान्यवर मंडळींना विविध क्षेत्रातील त्यांनी केलेल्या कामगिरीबद्दल या ठिकाणी सन्मानित करण्यात येते. विशेषतः पत्रकारिता या क्षेत्रातील काही मंडळींना या ठिकाणी सन्मानित करण्यात येते. अशा ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आपण सर्वच मान्यवर, आज खरं तर सोलापूरकरांच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचा आणि ऐतिहासिक आजचा हा दिवस आहे की देशाच्या विमान क्षेत्राशी आता सोलापूरचं नाव जोडलं गेलं आणि आता सोलापुरातून देशभरामध्ये कुठेही विमानानं जाता येतं असा आजचा ऐतिहासिक दिन आहे. आणि त्या सोहळ्याला सोलापूरकरांनी मोठ्या संख्येनं आज हजेरी लावली होती. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचं माझं तर खूप जुनं नातं आहे. आमचे सगळ्यांचेच मार्गदर्शक संजयजी भोकरे आणि त्यांची सर्वच टीम गेले वर्षानुवर्ष माझं त्यांचं खूप जवळचाही संबंध आहे आणि खूप मोठा विस्तार राज्यभरामध्ये या संघाचा आहे. वर्षभर अनेक वेगवेगळ्या स्वरूपाचे कार्यक्रम संघाच्या माध्यमातून केले जातात. आज मनीष केत यांचा पदग्रहण सोहळा या ठिकाणी होतोय.
आणि खरं तर त्यांचा आग्रही असा होता की देवेंद्रजींनी यावं आणि या कार्यक्रमाला मगच मी पदग्रहण स्वीकारेन अशा पद्धतीचा होता. पण देवेंद्रजींनी आज खरं तर मगाशी जयाभाऊंनी सांगितलं तसंच झालं आणि दोन तास विमानतळावर बसून क्लिअरन्स नाही मिळाला म्हणून मग पुन्हा परत जावं लागलं. पण आम्हाला दोघांनाही सांगितलं की काही झालं तरी तुम्ही दोघं तिथं जायचं आहे आणि त्या कार्यक्रमाला उपस्थित राहायचं आहे. त्यामुळे जयाभाऊंनी जरी म्हटलं की हाताला धरून आणलं तर मी त्यांच्या हाताला आणि त्यांनी माझ्या हाताला धरून, त्यामुळे इथं जायचं हे देवेंद्रजींनी सांगितलं आणि देवेंद्रजींच्या वतीनं मी मनीषजी आपल्याला मनापासून या ठिकाणी आम्ही दोघंही शुभेच्छा देतो. आज आपल्या जन्मेजय जन्मेजय राजांचाही या ठिकाणी जीवनगौरव सोहळा जीवनगौरव पुरस्कार देऊन त्यांनाही सन्मानित करण्यात आलं. महाराज, या संपूर्ण महाराष्ट्रात तुमचं नाव माहिती नाही असं कोणी नाही आता. म्हणजे जो स्वामींचा भक्त आहे, भक्त नाही आहे, अशा सुद्धा प्रत्येक माणसापर्यंत, प्रत्येक व्यक्तीपर्यंत आपण जे काम करताय, जे कार्य करताय ते निश्चितपणे पोहोचलंय आणि त्यामुळे तुमचा सन्मान हा आज या कार्यक्रमाची शोभा वाढवणार आहे असं मी म्हणेन. इतक्या मोठ्या प्रमाणात, इतक्या मोठ्या विस्तारात आज श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ ट्रस्टच्या माध्यमातून आपण अन्नदानाची सेवा करताय, अनेक विधायक सामाजिक उपक्रम त्या माध्यमातून राबवताय आणि त्यामुळे आपलं कौतुक करणं, आपलं सन्मान करणं हे तर खरं तर सन्मान करणाऱ्याचं भाग्य आहे. त्यामुळे आज मनापासून हा आनंद वाटतो की आज आपला सन्मान या ठिकाणी होतोय. सरिता कौशिक हे नाव कुणालाही नव्याने सांगण्याची आवश्यकता नाही, कायम आपण त्यांना प्रसारमाध्यमावरती पाहतो. एक अत्यंत महाराष्ट्रातल्या खूप चांगल्या दर्जाचे एक पत्रकार म्हणून सरिता कौशिक यांचं नाव आहे. आज त्यांना सन्मानित करण्यात आलं. सिद्धरामजी पाटील, प्रतापजी नाईक, योगेश बोरसे, राहुल जोर या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो, अभिनंदनही करतो. योगेश, राहुल तर माझे अत्यंत जवळचे मित्र दोघेही, एक पुण्याचा आणि एक मुंबईचा आहे, त्यामुळे दोघांचाही खूप जवळचे संबंध आहेत. आणि मलाही वाटलं नव्हतं की आज योगेश आपला राहुल इथं असा काही योग येईल, कारण देवेंजी नाही म्हणल्यानंतर आम्हाला शेवटी नाईट वॉचमन म्हणून इथे यावं लागलं आणि म्हणून ती बॅटिंग आहे. पण मनापासून बरं वाटलं, असं नाही की इच्छा नव्हती असं नाही, नाही तर त्याचं उद्या काहीतरी व्हायचं. की मनापासून बरं वाटतं की शेवटी हे नेहमीच्याच आपण एकमेकाच्या संपर्कातले आणि सहवासातली माणसं आहोत. सिद्धार्थचा आग्रह होता, सिद्धार्थचे फोन आले, पण खूप चांगला कार्यक्रमाच्या निमित्ताने यायला मिळालं. मी मनापासून अधिक न बोलता पुन्हा एकदा ज्यांना पुरस्कार दिला त्या सर्वांचं अभिनंदन करतो. पत्रकारिता खरं तर लोकशाहीचा अत्यंत महत्त्वाचा स्तंभ आहे. चोवीस तास ट्वेंटी फोर बाय सेवन ही मंडळी आपल्यासाठी काम करत असतात. कुठलाही चांगला प्रसंग असो, वाईट प्रसंग असो, कुठली आपत्ती असो, कुठल्याही काळात आपण मात्र सावध असतो आपल्या घरी असतो, पण ही माणसं तर चोवीस तास आपल्यासाठी काम करत असतात. निष्पक्षपणे ही रस्त्यावरती काम करणे असतात. विशेषतः इलेक्ट्रॉनिक मीडिया तर मला कौतुक वाटतं कोविडसारख्या काळामध्ये आपण घरात बसलेलो होतो, आपण एकमेकाशी बोलायला सुद्धा नाही म्हणत होतो, पण ही माणसं रस्त्यावरती आपल्यासाठी काम करत होती. अशा अनेक प्रसंग सांगता येतील. आणि म्हणून मला असं वाटतं की या मंडळींचा सन्मान, कौतुक, गौरव होणं हे स्वाभाविक आहे आणि ते झालं पाहिजे. शेवटी पुरस्कार देणं का देतो आपण, तर त्या माणसाच्या केलेल्या कामाचं कौतुक झालं पाहिजे, त्याला शाबासकी दिली पाहिजे, त्याला प्रोत्साहन मिळालं पाहिजे. आणि त्यांनी केलेल्या कामातनं हे काम ज्या वेळेला या अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून समाजासमोर येतं तेव्हा समाजातनं या कामाचा आदर्श घेऊन अनेक अशा पद्धतीचं काम करणारी माणसं तयार होतात. मला असं वाटतं हाच खरा उद्देश या पुरस्काराचा सुद्धा असतो. त्यामुळे आजच्या या सगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनापासून खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. मनीषजी आपल्यालाही शुभेच्छा देतो, सर्व पुरस्कार्थींचाही या ठिकाणी अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा देवेंद्रजींच्या वतीने आम्ही दोघंही आजच्या या कार्यक्रमाला आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय मुरलीधर अण्णा मोहोळ साहेबांनी सुद्धा इथं उपस्थित असलेल्या पत्रकारिता क्षेत्रामध्ये योगदान देणाऱ्या प्रत्येकाला या ठिकाणी प्रोत्साहन देणारं मनोगत. हा पण मुरलीधर अण्णा मोहोळ यांना मी विनंती आहे, बाहेर एक अतिशय सुंदर जी रांगोळी काढली आहे त्याचे जे कलाकार आहेत असे विपुलजी मिरजकर हे तुम्हाला एक अतिशय सुंदर पोर्ट्रेट देणार आहेत भेट म्हणून. आपण त्यांच्या वतीनं हे पोर्ट्रेट स्वीकारावं अशी मी आपल्याला विनंती करते. हां, नाही माहीत नाही, मलाही सस्पेन्स आहे ॲक्च्युली पोर्ट्रेट काय आहे. सन्माननीय मुरलीधर अण्णा मोहोळ यांना सोलापुरातील ख्यातनाम असे कलावंत असलेले विपुलजी मिरजकर, ज्यांनी गेल्या रात्री सात ते आठ तास बसून बाहेरची रांगोळी साकारलेली होती. अमृत अच्छा छत्रपती शिवाजी महाराजांचं धाग्याने विणलेलं हे पोर्ट्रेट आहे, अतिशय सुंदर पोर्ट्रेट आहे. एकदा जोरदार टाळ्या विपुल मिरजकर यांच्यासाठी. आणि हे पोर्ट्रेट आदरणीय नामदार मुरलीधर अण्णा मोहोळ यांना ते भेट म्हणून देत आहेत. विपुल मिरजकर यांच्यासाठी जोरदार टाळ्या.